नमस्कार मंडळी, कशा सगळ्यांनी? आपण जे आज आलेलो आहे ते म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार जेजुरी गडावरती. आणि आम्ही इथे आता गाडी पार्क केली आणि पार्क करून गाडी सरळ वरती जाणार आहे गडाच्या. तर इथून दोनशे पायऱ्या आहेत वरती चढायला आणि पायऱ्या चढून जाणार आहे, देवाचं दर्शन घेणार आहे, मस्तपैकी भंडारा उधळणार आहे. तर भाविक जे आहेत ते असे इकडे भंडारा वगैरे लावून असतात. आता इथं आम्ही चप्पल काढणार आहे, चप्पल काढून सरळ वरती जाणार आहे. तर चला भेटूया वरती. तुम्ही आले ना पहिल्यांदा?
मी तिसरा टाइम आहे माझा.
तर अशा तऱ्हेने आम्ही गड चढायला सुरुवात केली आणि ही आहे आमची बच्चा कंपनी, सानवी आहे पुढे. तर चला चलूया वरती. आयुष आहे, आरुष आहे, स्वाती आहे, दादा आहेत, वहिनी आहे आणि इकडे आमची दुसरी एक वहिनी आहे. तर आता इथून जाणार आहोत आम्ही पुढे. तर बच्चा कंपनी खूप खुश आहे, चालत चाललेत.
आता सध्या आम्ही वरती आहोत आणि इथून जाणार आहोत मार्तंड देवस्थान सोन्याची जेजुरी गडावरती जाणार आहोत आम्ही आता.
वा वा वा, आम्ही इथे चप्पल स्टँडच्या इथे आहे.
तर आम्ही आता फायनली पोचलोय ते देवाच्या जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे आणि इथून नतमस्तक होऊन पुढे जाणार आहोत.
तो आरुष कसा पळतोय, पटकन जायचं.
तर हा जे आहे हे बघा, इकडे सगळं भंडाराच भंडारा दिसेल. सानवी पाया पडते देवाच्या आणि इथून सुरुवात होते. बघा किती सरळ शिड्या आहेत इथून पुढे जायला. दादा पुढे चाललेत.
टेक खाली, चलो.
आणि हे बघा गडाचा वरचं दृश्य किती छान आणि सुंदर आहे. मन प्रसन्न होतंय, एवढं भारी वाटतंय वरती येऊन. आणि आता देवाचं दर्शन घेणार आहोत आतमध्ये. आणि सगळीकडे तुम्हाला इकडे फक्त भंडारा भंडारा उधळलेला दिसेल, सगळ्यांच्या हातात तेच असेल. हा पूर्ण परिसर आहे जेजुरी गडाचा. हा बाहेरच्या साईडला आहे आम्ही आणि पुढे लाईनचं एक आहे, पण आम्ही आता इकडनं कुपन घेणार आहोत कारण की एवढा वेळ नाही आहे आमच्याकडे. तर आम्ही कुपन घेऊन सरळ लाईनमध्ये उभं राहून जे व्ही आय पी दर्शन असतं त्या लाईनमध्ये उभं राहून जाऊ. तर पर पर्सनचं शंभर रुपयाचं तिकीट असतं इथे.
तो एक्चुअली हम लोग लाइन पे खड़े हैं और यहाँ पर हम लोगों ने एक्स्ट्रा पास लेके हम लोग अंदर जा रहे हैं, हंड्रेड दिरहम पर हिसाब से. ओके, तो आपको रिसीप्ट बना के देंगे ऐसी वाली. और यहाँ पर गेट में भी है. तर देवाच्या सोन्याच्या नगरीमध्ये आहोत आम्ही सध्या आता उभे आणि दर्शन झालेलं आहे मस्त मनोभावी, मस्त की अभिषेक पण केलेला आहे आम्ही आतमध्ये जाऊन. आणि इथं बघता ते सगळी ही आमची पूर्ण फॅमिली आहे. मेरा पूरा फैमिली है, मेरा बड़ा भाई है, उसके बाद मेरा चाचा का लड़का है, मेरा दोनों भाभी है और ये स्वाति फोटो निकाल रही है. और यहाँ पर देखिए ये सब लोग बैठे हैं ऐसे और ये लोग ऐसे ही अभिषेक करते हैं यहाँ पर. लेकिन मैंने अंदर अ, पंचमुखी जो शिवलिंग है उसके यहाँ पर हम लोगों ने अभिषेक किया. और यहाँ पर बहुत सारे भक्तगण जो आए हैं ऐसे भंडारा उधलते हैं. और
आता इथे एक अ, निशाण बोलाल तर देवाचं, म्हणजे पुढे एक झेंडा असेल भगवा आणि पूर्ण सजवलेली आहे काठी, बांबूची काठी आहे.
सेशन चल रहा है अभी यहाँ पर.
तर अ, ते लोक कुठेतरी घेऊन चाललेत. आणि इकडनं बघाल तर बाहेरचं आता हा दुसऱ्या साईडचा एरिया आहे आणि इकडे पण बघाल तर गडाची पूर्णपणे अ, अ, सगळीकडे भंडाराच भंडारा दिसेल तुम्हाला सगळे भक्तगणांना. बघा आमचं आयुष आणि वहिनी त्याला मस्तपैकी लावते भंडारा आणि इकडे सगळेजण धमाल करतायत. आणि बघाल तर एवढं मन प्रसन्न होतं इकडे येऊन. इथे आमचा दादा हात करतोय आणि सगळ्यांना वहिनी भंडारा लावताय. आणि हे बघा जेजुरीचं जे मार्तंड देवस्थान आहे, त्याचं मंदिर आहे हे.
थांब थांब थांब.
खूप छान प्रसन्न वाटतं इकडे.
कपाळाला नाही लागला.
आणि हे बघा एक अ, हे लोक कावड घेऊन आलेले आहेत आणि यांच्याकडे पण काहीतरी काठी वगैरे आहे.
तर दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही आलोय गडावरनं खाली उतरलेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या पुण्यातील भावाच्या घरी. तर चला आता पुढचा प्रवास आणि इथून जाऊया मग आम्ही मुंबईला. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, जय मल्हार. लिहायला नका विसरू.